नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जे होऊ नये ते सांगलीकरांच्या मुळावर घाला घालण्यात आलेला आहे. सांगलीच्या अर्थव्यवस्थेचा खेळ करणाऱ्या आणि दहा वर्ष पाठीमागे नेणाऱ्या मानवनिर्मित अलमट्टीच्या बॅकफूट वॉटरमुळे सांगलीकरांना पूरग्रस्त यातना भोगाव्या लागत आहे. स्वतः राहत असल्याच्या घरातून पूरग्रस्त नागरिक बेदखल होऊ लागले आहेत. घर पाण्यानं आंघोळ करत आहेत. राहिलेला संसार कुत्री, मांजर, कोंबड्या आणि जनावरं घेऊन स्थलांतर करण्याची वेळ येत आहे. एक नाही तर तीन तीन चार चार वेळा ही परिस्थिती सांगलीकरांवर येऊ लागलेली आहे. अशा परिस्थितीत एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही पूरग्रस्त नागरिकांसाठी स्वर्गीय खासदार डी जी पाटील एस्टेट, दक्षिण शिवाजीनगर, चांदणी चौक, सांगली या ठिकाणी मोफत राहण्याची आणि जेवणाची आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तरी पूरग्रस्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये दिली आहे.
आलमट्टी धरणामुळे कृष्णा नदीला महापुराला त्याचं बॅकवॉटर आलमट्टी ते सांगलीपर्यंत पोहोचलेलं दिसते. पाण्याची पातळी वाढलेली आहे. <clears throat> अंदाजे चाळीस फुटापर्यंत पाणी गेलेलं आहे, त्याच्या पुढे जाऊ शकतं. त्यामुळं काही भागामध्ये नागरिकांचे हाल होत आहे. ज्या ठिकाणी नागरिकांची त्या ठिकाणी घरं पाण्यात गेलेलं किंवा घरात पाणी आले आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की स्वर्गीय खासदार डी जी पाटील इस्टेट, चांदणी चौक, दक्षिण शिवाजीनगर या ठिकाणी आपली नाश्ता, दोन वेळा जेवणाची व राहण्याची व्यवस्था केली आहे. माझा नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी शहाऐंशी चोपन्न एकोणतीस. ज्या व्यक्तींना कुठं सोय झाली नसेल किंवा जेवणाची किंवा राहण्याची व्यवस्था नसेल तर त्यांनी ह्या नंबरवर किंवा ह्या पत्त्यावरती कॉन्टॅक्ट करावा असे या ठिकाणी मी आपल्याला नंबर विनंती करतो.